नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे फ्लावर या पिकाविषयी थोडीशी माहिती. तर मित्रांनो, जर तुम्ही फ्लावर या पिकाचं उत्पादन घ्यायचं जर ठरवलं असेल तर तुम्हाला याच्याबद्दल मी बेसिक म्हणजे पूर्ण डिटेलच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही जर पहिल्यांदा जर फ्लावरचं उत्पादन घेत असाल तर तुम्हाला यासाठी काय काय करावं लागणार आहे, तुम्हाला जमिनीची मशागत कशा प्रकारे करावी लागणार आहेत, तुम्हाला रोपं ही कुठून आणावी लागणार आहेत किंवा रोपांसाठी तुम्हाला काय काय ट्रीटमेंट करावी लागणार आहे, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी काय केलेलं आहे, मी या ठिकाणी डाळिंबामध्ये आंतरपीक म्हणून फ्लावरची लागण या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, माझी डाळिंबाची झाडे तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. तर मित्रांनो, ही सोलापूर लाल या व्हरायटीची झाडे आहेत. तर मित्रांनो, या सोलापूर लालविषयी मी माहिती तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देईन, पण तोपर्यंत मी तुम्हाला या फ्लावर या पिकाची माहिती या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, फ्लावर म्हणजे आपल्याला बाराही महिने घेता येण्यासारखं पीक आहे, पण याला जे वातावरण जे लागतं ते खास करून थंड जर वातावरण असेल तर हे पीक या थंड वातावरणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येतं. तर मित्रांनो, ही झाली हवामानाविषयी माहिती. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी थंड हवा फ्लावरसाठी या ठिकाणी पाहिजे. अतिशय जर ऊन असेल तरच या ठिकाणी या फ्लावरला थोडासा साईड इफेक्ट या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, याच्या व्हरायटी, आता तुम्ही म्हणणार की याच्यातली आपल्याला कुठली व्हरायटी लावायची, तर यामध्ये मित्रांनो लवकर येणाऱ्या व्हरायटी आणि उशिरा येणाऱ्या व्हरायटी अशा दोन प्रकारच्या व्हरायटी असतात. तर मित्रांनो, ज्या लवकर येणाऱ्या व्हरायटी आहेत त्या आपल्याला दोन महिन्यामध्ये उत्पादन देण्यास मदत करतात आणि ज्या उशिरा येणाऱ्या व्हरायटी आहेत त्या आपल्याला अडीच ते तीन महिने या ठिकाणी फ्लावरचं उत्पादन देण्यासाठी वेळ घेतात. तर याच्या या ठिकाणी पुसा, टेट्रीस अशा बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी या ठिकाणी आहेत. तुम्ही आपल्या आपल्या ठिकाणानुसार, तुमच्या तुमच्या लोकेशननुसार, तुमच्या भागामध्ये कुठल्या व्हरायटी जास्त चालतात त्यानुसार तुम्ही आपल्या आसपासच्या नर्सरीमध्ये जाऊन त्याबद्दल चौकशी करून तुमच्या एरियाच्या वातावरणाच्या हिशोबानुसार तुम्ही त्या व्हरायटी सिलेक्ट करून लावू शकता. तर मित्रांनो, ह्याची रोपं आपल्याला कुठं मिळतील? तर मित्रांनो, ज्या हायटेक नर्सरी असते तिथे तुम्हाला याची रोपं मिळतील किंवा जर तुम्ही घरी बनवणार असाल तर मित्रांनो तुम्ही घरीसुद्धा याची रोपं बनवू शकता. यासाठी याची रोपं तुम्हाला तयार करावी लागतील सावलीमध्ये आणि कमीत कमी एकवीस ते पंचवीस दिवस तुम्हाला या ठिकाणी त्यांना सीडनेटमध्ये ठेवावं लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्ही याला चार पानावरती आल्यानंतर लागवडीसाठी याचा वापर करू शकता. आणि ही रोपे लावण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आता काय करावं लागेल, तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा नांगरणी करून घेतलेली आहे जमिनीची, त्यामुळे चांगल्या जमिनीच्या थरांची उलथापालथ या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर आम्ही मित्रांनो या ठिकाणी याची रोटरणी करून घेतलेली आहे, जेणेकरून यातील जी मोठी मोठी ढेकळं आहेत ती या ठिकाणी फुटून त्याची चांगली माती होईल. आणि जर ढेकळं जास्त असेल तर तुम्हाला तुम्हाला बेड करण्यासाठी याचा खूप त्रास होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही रोटरणी करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सऱ्या सोडायच्या आहेत. तर मित्रांनो, माझं जे डाळिंबाचं अंतर आहे ते आहे बारा बाय आठ.
आणि मी या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळिंबाला सुद्धा या ठिकाणी सऱ्या केलेल्या आहेत, म्हणजे बेड केलेला आहे. तर या ठिकाणी मी मित्रांनो काय केलं आहे, जे बारा फुटाचं डाळिंब बागेतील जे अंतर आहे त्याच्यामध्ये एक सहा फुटावर मी अजून एक बेड या ठिकाणी ॲड केलेला आहे. तो मी खास फ्लावरसाठी केलेला आहे. त्याच्यावर माझं डाळिंबाचं कोणतंही रोप या ठिकाणी नाही आहे, फक्त फ्लावरसाठी मी हा बेड या ठिकाणी बनवलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही म्हणाल तर मी या ठिकाणी सहा फुटावर बेड केलेले आहेत आणि त्याच्यावर मी या फ्लावरची लागवण या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, ही फ्लावरमधलीच वेगळी व्हरायटी आहे, ही ब्रोकोली ही व्हरायटी आहे. हा फ्लावरपेक्षा मार्केटमध्ये महाग जातो आणि याची मागणी जी आहे ती मोठमोठ्या शहरांमध्ये आहे, कारण हे फक्त फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये विकत घेण्याला एक्झॉटिक भाजीपाला आहे. पण याचं पण उत्पादन मी या ठिकाणी घेतलेलं आहे. हे फ्लावर वर्गीयच पीक आहे, फक्त हे चायना या देशातील पीक आहे आणि मोठ्या मोठ्या सिटीत तुम्हाला याचं मार्केट मिळू शकेल. तुम्ही ग्रामीण भागात याला मार्केट तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, सहा सहा फुटावर बेड तयार केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला या प्रत्येक बेडवर इनलाईन या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून सव्वा सव्वा फुटावर तुमचे पाणी या ठिकाणी पडत राहील. आणि त्यानंतर तुम्हाला लागण करायच्या एक दिवस आधी हा बेड चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन तास किमान तुम्हाला या ठिकाणी पाणी सोडायचं आहे. जर तुम्हाला या बेडमध्ये जर खतं वापरायची असतील तर तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला या बेडवरती इनलाईन टाकून दोन ते तीन तास हे बेड भिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एका काठीने या ठिकाणी होलं पाडत जायचे आहेत. तुम्ही जर आदल्या दिवशी बेड भिजवून घेतलेला असेल तर तुम्हाला या चिखलामुळे किंवा ओल तयार झाल्यामुळे तुम्हाला होल पाडायला कोणताही त्रास या ठिकाणी होणार नाही. आणि अशा प्रकारे झिगझॅग पद्धतीने तुम्हाला होल पाडायचे आहेत, तुम्ही इथं बघू शकता, जेणेकरून जास्त रोपं बसतील पण रोपांची एकमेकांना अडचण होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी होल पाडून घेऊ शकता आणि मागं लागण करत यायची आहे तुम्हाला आणि फक्त ते होल मुजवायचं आहे आणि झाडाच्या बुडाशी थोडासा दाब द्यायचा आहे. तर मित्रांनो, लागण झाल्यानंतर चार दिवसांनी तुम्हाला ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे, जेणेकरून तुमची जी रोपं आहेत ती चांगल्या प्रकारे त्याची मुळी या ठिकाणी पांढरी मुळी तयार होईल आणि तुमची रोपं चांगल्या प्रकारे चिटकतील. त्यानंतर ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर चार दिवसांनी म्हणजे लागण केल्यापासून आठ दिवसांनी तुम्हाला एकोणीस एकोणीस ही जी तुमच्या रोपांच्या वाढीसाठी जी आवश्यक ग्रेड आहे ती तुम्हाला या ठिकाणी लिक्विड स्वरूपात द्यायची आहे. तुम्ही ते ड्रीपनी किंवा या इनलाईन ड्रिपरनी तुम्ही या ठिकाणी ती देऊ शकता. पहिल्यांदा तुम्हाला दाणेदार खतांचा या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. आता स्प्रेचं शेड्यूल मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर मित्रांनो, रोपं लागण झाल्यानंतर पहिल्या एका आठवड्याने तुम्ही या ठिकाणी एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक एक ग्रॅम किंवा एक मिली या स्वरूपात तुम्ही पंपाला वापरून या ठिकाणी याचा स्प्रे घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं साधं कीटकनाशक या ठिकाणी पहिल्या आठवड्यात वापरू शकता, जसं की क्लोरो किंवा जे कुठलेही तुम्ही साधारण आळीसाठी जे कीटकनाशक वापरता ते तुम्ही या ठिकाणी आणि बुरशीनाशक या ठिकाणी घेऊ शकता. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी म्हणजे चौदा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं कीटकनाशक या ठिकाणी वापरायचं आहे, जसं की तुम्हाला प्रोक्लेम मिळतं किंवा कोराजिन मिळतं. हे वापरल्यानंतर तुम्हाला जवळजवळ वीस दिवस आळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी होणार नाही. पण तरी पण तुम्ही दहा दहा दिवसाच्या गॅपने या ठिकाणी स्प्रे चालू ठेवा.
पण तुम्ही जर कोराजिन किंवा प्रोक्लेम जर वापरलं तर तुम्हाला वीस दिवस अळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी होणार नाही. म्हणून त्याच्यानंतर दहा दिवसांनी तुम्ही पुन्हा एक साधं कीटकनाशक या ठिकाणी वापरा आणि पुन्हा दहा दिवसांनी तुम्ही एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक वापरा. म्हणजे मित्रांनो साधारण आठ ते नऊ फवारे तुम्हाला या ठिकाणी घ्यावे लागतील आणि या आठ ते नऊ स्प्रेमध्ये तुम्हाला या फ्लावरचं उत्पादन मिळून जाईल, कारण दोन महिन्यात तुमचा फ्लावर या ठिकाणी निघून जाणार आहे. याच्यानंतर तुम्ही झाड फुलोऱ्यामध्ये आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी याला कॅल्शियम, बोरॉन हे सुद्धा स्प्रे करू शकता. गड्डा तयार झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी झिरो झिरो पन्नासची फवारणी पण करावी लागेल आणि तुम्हाला खालून पण ते या ठिकाणी द्यावे लागेल, जेणेकरून तुमच्या गड्ड्याची साईज या ठिकाणी वाढणार आहे. तर मित्रांनो याच्यानंतर तुमच्या मनात प्रश्न असेल की याला रेट तुम्हाला किती मिळणार आहे. तर मित्रांनो साधारण याला कमीत कमी दहा रुपयापासून जास्तीत जास्त तुम्हाला वीस, पंचवीस ते तीस रुपयापर्यंत किलोला आपल्या लोकल मार्केटला या ठिकाणी रेट मिळेल. हा मी तुम्हाला फ्लावरचा रेट सांगितला आहे. हा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तो फ्लावर आहे. आणि ब्रोकोलीबद्दल जर तुम्ही विचारत असाल तर तुम्हाला या मोठ्या सिटीमध्ये याला कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त दीडशे रुपयापर्यंतचा रेट याला मिळू शकतो. तर हे झालं रेटबद्दलचं. तुमच्या मनात जे काही शंका असतील त्या तुमच्या क्लिअर झाल्या असतील आणि जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता, मी त्या शंकांचं पूर्णपणे निरसन करायचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद. वंदे मातरम. जय महाराष्ट्र.